नमस्कार मित्रो, डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यापासून त्यांनी फर्स्ट अमेरिकेचा जो नारा दिला, त्या नाऱ्यानुसार त्यांनी जे काम चालू केलं, त्या कामातून अनेक अशा गोष्टी बाहेर येऊ लागल्या की ज्या जगाला तर माहीत नव्हत्या, पण विशेष भारतातल्या शिकलेल्या सवरलेल्या राजकीय जाण असलेल्या आणि परदेशी आणि भारतीय अभ्यासकांनाही फारशा माहीत नव्हत्या. त्याच्यातली एक गोष्ट वोटर टर्न आउट, म्हणजे वोटर टर्नआउट टर्नआउट हा असा प्रकार आहे की त्यासाठी अमेरिका सरकार भारतात एकशे ऐंशी कोटी रुपये देत असत आणि त्या पैशाचा उपयोग ह्या देशामध्ये जे नागरिक आहे त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात देशातली लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करण्यासाठी बाहेर निघावं म्हणून हा पैसा वेगवेगळ्या संस्थांना देण्यात येत असे. आणि हा पैसा दिल्यावर मग वेगवेगळ्या संस्था भारतातल्या लोकांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी प्रोत्साहन करत असत, असा याचा अर्थ आहे. मित्र हो, भारतातल्या लोकांनी मतदान करावं यासाठी अमेरिकेने पैसा द्यावा हा कुठला प्रकार आहे? म्हणजे ही पाटीलकी अमेरिकेला सांगितले कोणी? कोणत्या देशात कोण मतदार वाढतात, कमी होतात, याचा अमेरिकेचा काय संबंध? आणि अमेरिकेला भारतात वोटर वाढल्यामुळे होणारा फायदा काय? पण मित्रो, खरी गोम फार वेगळी आहे. हा पैसा वोटर टर्न आउट या नावाने जर देण्यात येत असेल तरी हा एक प्रकारे परकीय हात होता की काँग्रेसपासून बी जे पी शासित राज्यापर्यंत सगळीकडे हा परकीय हात नेहमी वेगवेगळ्या राजकीय लोक बोलत असतात. आणि काही भारतात वाईट घटना घडली की त्याला परकीय हात म्हणायची ही प्रथा आहे. ते खरं एक हास्यास्पद गोष्ट आहे. पण जेव्हा आपण हा वोटर टर्न आउट हा प्रकार समजून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की लोकांनी मतदान करण्यासाठी बाहेर पडण्यासाठी हा पैसा नसून तर आहे ते सरकार उलथून टाकण्यासाठी वापरण्यात येणारा हा पैसा आहे. वेगवेगळ्या अशा संस्था, असे लोक प्रत्येक देशात आहेत की त्यांना जे सरकार चाललं आहे त्यांनी ते सरकार चालू नये यासाठी करण्याचा प्रयत्न आणि त्यासाठी वापरलेला निधी म्हणून वोटर टर्न आउटला हे सगळं दिलं जातं. म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या की हा प्रकार काय आहे तो. आणि अमेरिका पूर्वीपासून जगभर हे उद्योग करत आहे. कुठलं सरकार पाडायचं त्या ठिकाणी अमेरिकेत धार्जिन एखाद्या व्यक्तीला बसवायचं आणि आपलं कामं करून घ्यायची, हा प्रकार असा आहे. तेव्हा मित्र बघा की अमेरिका असले उद्योग करत होती. एका परीने बरे झालं की त्या ठिकाणी ट्रम्प आला आणि आपल्या देशातल्या लोकांनी दिलेला कर अशा प्रकारे परक्या देशात वापरण्यात येत असेल तर ते बरोबर नाही, हा विचार करून ट्रम्पने हा पैसा बंद केला आणि एका अर्थी बरंच झालं. कारण ह्या देशाला अमेरिकेच्या पैशाची गरज नाही. अमेरिकेच्या पैशाची गरज एवढ्यासाठी आहे किंवा होती की वेगवेगळे धरणं, वेगवेगळे प्रोजेक्ट आणि वेगवेगळ्या संस्था चालवण्यासाठी, म्हणजे वेगवेगळे जे सर्वे होतात ते सर्वे ह्या देशामध्ये एक प्रकारे काय चाललं आहे, या देशाची स्थिती काय आहे, या देशामध्ये काय घडतं आहे आणि यासाठी हा पैसा खरा तर वापरण्यात यायला पाहिजे होता. म्हणजे एक प्रकार नदीजोड योजना असेल, वेगवेगळे गरीब लोक असतील त्यांना पुढे येण्यासाठी, त्यांना भाग भांडवल मिळवण्यासाठी जर पैसा अमेरिका वापरत असेल तर ती चांगली गोष्ट होती. त्यास कारण देशाची त्यामुळे प्रगती होत होती. देशातला गरीब वर्ग पुढे येण्यास, देशातला कामगार वर्गाला काही मदत होण्यास आणि ह्या देशातील वेगवेगळे मोठमोठे कामं होण्यासाठी या मदतीची खरंच गरज होती. पण तो पैसा अशा वेगळ्या पद्धतीने वापरण्यात येत होता. कारण जॉन सोरेस हा अमेरिकाचा एक मोठा उद्योगपती आहे. हा उद्योगपती असले उद्योग करतो, तो भारतीय राजकारणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पैसे ओतत असतो आणि राहुल गांधी आणि याचं एक चांगलं सख्य आहे. तो ह्या देशामधलं जे बी जे पीचं सरकार आहे, मोदी सरकार आहे, हे उलथून टाकण्यासाठी याचा सगळा प्रयत्न आहे. आणि हा पैसा हा सोरेस अशा पद्धतीने वापरायचा, तो त्याचा वापरायचा की मग वोटर टर्नआउटमधून मिळालेला अमेरिकेचा पैसा वापरायचा हे समजायला मार्ग नाही. पण असे वेगवेगळे रिकामटे लोक असे उद्योग करून अनेक देशातल्या लोकशाही धोक्यात आणण्याचं काम करतात. मध्य पूर्वेत तर बरेचदा जे अरब देश आहेत या देशामध्ये सर्रास हा प्रकार करत असतात आणि त्यातले बरेचसे सरकार उलथून टाकण्यात आलेले आहे. अर्थात ते सरकार त्याच लायकीचे होते, तेव्हा जे होतं ते बरं होतं. पण भारतासारख्या लोकशाही प्रधान देशात आणि खरोखर चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या देशात हे असले उद्योग नको आहेत. पण ते बरं झालं ट्रम्पने हे सगळं बंद केलं ते, आणि आपल्या भारतीयाच्याही लक्षात आलं की अमेरिकेचा पैसा या देशात कशा पद्धतीने वापरण्यात येतो. नमस्कार.